सद्यस्थितीत जे काही आपलं खोडवा ऊस पीक आहे तर हे त्याची जोमदार वाढ होण्याच्या अनुषंगानं याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे संजीवक जे आहे ते आपल्याला वापरायचे आहेत, तर त्या संदर्भात आदरणीय जमदाग्नी सर मार्गदर्शन करतील. सर, काय सांगाल, आता ही जी काही परिस्थिती आहे ऊसाची, तर ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण ह्याला थोडंसं चांगली व्यवस्थित ग्रोथ होण्यासाठी कुठल्या फवारण्या आपल्याला करता येतील?
नमस्कार, मी डॉक्टर जमदग्नी बोलतो आहे. <clears throat> ऊस बघितला, 10,000 एकचा ऊस चांगला आहे तसा. त्याच्यावरती शॉक बसलेला मोठ्या प्रमाणात हीटचा, थोडा पाण्याचा ताण पण बसला आहे. पण पाण्याचा किंवा ह्याचा ताण निवारण करण्यासाठी काय ज्या काय गोष्टी डॉक्टर पाटील साहेबांनी सांगितल्या, कॅल्शियम नायट्रेटची फवारणी, त्याच्यासोबत वसंत ऊर्जा, हे तर घ्यावंच. पण आता मला वाटतं की कांड्यांची संख्या वाढणं आवश्यक आहे, कांड्यांची लांबी वाढणं आवश्यक आहे, कांड्यांची जाडी वाढणं आवश्यक आहे. त्यासाठी संजीवक घ्यायचे. जिब्रॅलिक ॲसिड जे आहे ना, ते एका एकराला सांगतो मी 6 ग्रॅम घ्यावं आणि एका एकराला 6 ग्रॅम 6BA घ्यावं. तर 6-6 ग्रॅम घातला की एका एकरात पाणी किंवा जास्ती पाण्याचं त्याप्रमाणे वाढायचं, 6च्या वेळी 8 घेतलं चालतंय. तर त्यामुळे काय जिब्रॅलिनमुळे काय वाढेल, कांड्यांची संख्या वाढेल, कांड्यांची लांबी वाढेल आणि इव्हन कांड्यांची हे पण वाढेल. आणि जोडीला जर 6BA आपण घेतलं, 6BAमुळे कांड्यांची जाडी वाढेल, पानांची रुंदी वाढेल, फोटोसिंथेसिस जास्त चांगलं होऊन जाईल. आणि दोन्हींच्या मिळून जे ॲक्शन असते ना, जे अधिक 6BA, त्याला प्रमेलिन म्हणतात. त्याला जर केलं आपण तर त्याच्यातनं आपल्याला कांड्यांची जाडी वाढते, संख्या वाढते, पानाची रुंदी वाढते, पानं निखळ होतात. हे सगळं संजीवकांचं झालं. पण त्याच जोडीला आपल्याला काही इन्सेक्टिसाईड घ्यायला लागतात. आता ह्या खेपेला तुम्ही साधा अगदी क्लोरोफॉस किंवा एखादं हे घेतलं, क्विनॉलफॉस घेतलं तरी चालेल, एका लिटरला 2 मिलीप्रमाणे घेतलं चालेल. जोडीला एक रोको घ्यावं, रोकोमुळे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा फंगस येणार नाही, काय नाही, त्यामुळे कीटक ह्याचं रक्षण होऊन जाईल. आणि एक शक्यतो आता ह्या वेळेला पोटॅशियम शोनाईट जर घेतलं, तर ते चांगलं होईल. आणि पोटॅशियम त्याच्यात पोटॅशियम, मॅग्नेशियम, सल्फर सगळंच मिळत असतं. एका पंपाला किंवा एका लिटरला 7 ते 8 ग्रॅम किंवा कदाचित ऊसाला 10 ग्रॅमपर्यंत याप्रमाणे जर घेतलं की आपल्याला काय होतं ते हे होऊन जातं. आणि जोडीला
सूक्ष्म घटक, सूक्ष्म घटक, सूक्ष्म.
सीवीड एक्स्ट्रॅक्ट घ्यायला पाहिजे. आणि सूक्ष्म अन्नद्रव्य शक्यतो झिंक घ्यावं.
सूक्ष्म अन्नद्रव्य.
आत्ता झिंक घेतल्यामुळे एक प्रकारचं ऑक्सिजन तयार होतात. त्यामुळे झिंक म्हणजे थोडक्यात असं झालं की आपल्याला ऊसाच्या कांड्यांची वाढवायला, संख्या वाढवायला, लांबी वाढवायला आपल्या GA अधिक 6BA घ्यायचं, जोडीला पोटॅशियम सोनाईट घ्यायचं, एका लिटर पाण्याला 7 ते 10 ग्रॅम प्रमाणे घ्यायचं. सूक्ष्म अन्नद्रव्याचं मिश्रण घेतलं तर जास्ती चांगलं, मिश्रण घेतलं तर सगळे अन्नद्रव्य मिळतात. जोडीला आपल्याला चिलेटेड म्हणण्यापेक्षा सीवीड एक्स्ट्रॅक्ट, ते सागरी वनस्पतीचा अर्क, तो सागरिका असेल किंवा कुठल्या त्याप्रमाणे घ्यावा. आणि एखादा कीटकनाशक असेल, क्विनालफॉस सांगितलं मी, आणि रोकोसारखं हे घेतलं की ते सगळ्याला मिळून ऊस संजीवनी म्हणतात. 6 घटक मिळून जे आहेत ना ती ऊस संजीवनी. ऊस संजीवनी आत्ता एक फवारणी घ्यावी आणि नंतर, आणि यामध्ये वसंत ऊर्जा मिसळा तर आणखीन सोन्याहून पिवळं होतं.
चांगला आहे.
वसंत ऊर्जामुळे काय होतं असतं, एक प्रकार जोम वाढतो आणि सगळ्याचा जोम वाढतो, सगळ्याची संयुक्त जी क्रिया घडते त्यामुळे आपल्या ऊसाचा रोग चांगलं. पण ताबडतोब करायला पाहिजे हे सगळं. आणि त्याच्यामध्ये
ताबडतोब करायला.
ओके,
स्टिकरचं काम करतं ते,
हो.
बरोबर आहे.
स्टिकरचं पण काम होतं, सगळे होतं. आणि मग पाटील साहेबांनी सांगितलं अमोनियम सल्फेटचं हे द्यावं थोडंसं, खतं द्यावी.
जे खतं जे आहे ते मातीच्या माध्यमातून द्यावे.
खताची पूर्तता सगळी त्या रिकमेंडेशन म्हणून करावी.
ओके.
तुमचा ऊस आता चांगला आहे, अजून चांगला दिसतोय मला तो, खूप काय असं खराब झालेलं नाही.
हं. हं. हं.
आणि एवढा ताण सहन करून तो इतका उभा आहे, कारण हे ऊसच पीक आहे.
हं.
ऊस पीक अत्यंत प्रामाणिक असतं.
बरोबर.
प्रामाणिक.
हं.
तुम्ही कराल त्या प्रत्येक निवेशनाला चांगला प्रतिसाद येतं. तुम्ही एवढं सगळ्या शेतकरी म्हणून करावं अशी माझ्या विनंती आहे. धन्यवाद.
काही प्रश्न?
तर ही जे जेवढं सांगितलं तुम्ही, जिब्रेलिक ॲसिड 6B, पुन्हा पोटॅशियम नाईट, पुन्हा झिंक, तर शोनाईट, तर हे
शोनाईट.
शिवनाईट, हां.
सगळं एकत्रच मिक्स करायचं का?
हो हो, एकत्र मिक्स
होय,
त्याच्यामध्येच पुन्हा हे सगळं म्हणजे
होणार.
कीटकनाशक.
चालते
हो हो
6-7 घटक
चालते
हो, चालतंय
सगळे कीटकनाशक पर्यंत तेवढे
सगळे, हो चालते,
चालतंय चालतंय.
म्हणजे एकत्र करून फवारलं तर
हो हो,
एकत्र करून फवारणी करायची.
चालतंय. त्याच्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्य सांगितले तुम्ही
हो, ते
होय होय होय,
सगळे
झालं सिलेक्टेड घ्यायचे.
मी सुद्धा सांगितलं ते सुद्धा सगळे एकत्र मिक्स करूनच फवारायचं,
सिलेक्टेड एकत्र मिक्स केले तर
एकत्र मिळून म्हणजे सारखं वेगळे वेगळे फवारणी करायची, एकाच फवारणीत सगळं होत असते.
चालतंय. सगळं होतं.
चालतं.
ओके.
हे तर त्या ऊस संजीवनीचं वैशिष्ट्य आहे.
फक्त प्रमाण तेवढं लक्षात ठेवायचं,
ओके.
हां
प्रमाण कमी जास्त होता कामा नये. प्रमाण सांगितलं तेवढंच घ्यायचं, जास्त वाढवायचं नाही
6 ग्राम जिरे, 6 ग्राम सिजवे,
चालतं.
किंवा कमीही करायचं नाही.
म्हणजे त्यांच्यामध्ये संजीवकामध्ये कीटकनाशक वापरायला जमतं.
चालतंय चालतंय चालतंय,
हो चालतं,
हं, हं.
ट्रायल झालेली अगदी.
अगदी आवश्यक. आणि ह्याच्यात शेकडो नाही हजारो प्रयोग झाले, हजारो प्रयोग झाले, त्यातनं आम्हाला लक्षात आलं की हे चांगलं होऊ शकतं.
प्रयोग झाले.
ओके,
सगळ्यांचा
त्यामुळे प्रयोग
चालेल.
मिळून जो परिणाम आहे तो पेक्षा चांगला मिळतो, हे आम्हाला आता अनुभव आला.
करावा. या कंबाईंड इफेक्ट तो जास्त चांगला असतो आणि त्यामुळं ऊसाचं 100 टनापर्यंत जाऊ शकतं.
हा कंबाईन इफेक्ट
हा सुद्धा ऊस चांगला होऊ शकेल, अजून लांब आहे
ओके.
होणार.
त्याला. आता काय त्याचे अतिउष्णतेमुळं
आता हे आम्ही सांगितलेलं करा आणि पुढच्या वेळा आम्ही आले बघू.
हं.
चालतंय.
चालेल, ठीक आहे.
धन्यवाद.
ओके.
एक खोडवे.